नमस्कार, मी रामदास तपसे आणि आपण पाहत आहात news one Maharashtra. News one Maharashtra वाहिनीवरील ॲग्रो वन महाराष्ट्र या कार्यक्रमाअंतर्गत मी आज सोनीजवळा या ठिकाणी ससाणे बंधू यांच्या शेतावरती आलेलो आहे. आपल्या News One Maharashtra वाहिनी पाहणाऱ्या साडेपाच कोटी प्रेक्षकांच्या पसंतीला उतरलेला आपला हा ॲग्रो वन महाराष्ट्र हा जो कार्यक्रम असतो, या ठिकाणी आपण शेतामध्ये जे शेतकरी वेगवेगळी नवीन पिकं घेत असतात त्या पिकांची माहिती आपण देत असतो, जेणेकरून या भागात लावलेल्या नवीन पिकाची माहिती त्या भागातील शेतकऱ्यांना व्हावी, त्या भागातल्या आयडिया त्या भागात जाव्यात, तिकडलं उत्पादनाचं तंत्र या भागात यावं, नवनवीन पिकाच्या उत्पादनाची माहिती मिळावी म्हणून आपण हा ॲग्रो वन महाराष्ट्र या ठिकाणी कार्यक्रम घेत असतो. आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत जे आधुनिक शेतकरी आहेत, नवनवीन शेती करणारे शेतकरी आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधत असतो. तर आज मी सोनीजवळा या गावामध्ये ससाणे बंधू यांच्या शेत शेतावरती आलेलो आहे आणि या ठिकाणी मी जी आपण शेती पाहत आहात, मागच्याच आठवड्यात आपण या ठिकाणी आलो होतो तेव्हा ही ड्रॅगनची शेती आपण पाहिली होती. मात्र या ठिकाणी जे ड्रॅगन मध्ये त्यांनी जे सागवानाचं लागवड केलेली आहे तो सागवान खरोखरच खूप बघण्यासारखा आलेला आहे. अगदी या सागवानाला दीड वर्ष फक्त झालेलं आहे, दोन वर्ष सुद्धा आणखी नीट झालेले नाहीत, तरी सुद्धा हे सागवानाचे झाडं वीस पंचवीस फुटापर्यंत वाढलेले आहेत आणि अगदी सरळ वाढलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या सागवानाचा खूप मोठा पैसा होणार आहे. म्हणून हे सागवान या भागातल्या शेतकऱ्यांसाठी एक आकर्षण ठरलेलं आहे की ही शेती परवडते का, हे झाड परवडतं का, येणाऱ्या काळात किती पैसे मिळणार आहेत, ही शेतकऱ्यांमध्ये चर्चा असते. म्हणून आपण याकडे आलेलो आहोत आणि या शेतकऱ्यांकडूनच जाणून घेणार आहोत की या शेतीमध्ये उत्पन्न कसं होणार आहे, या सागवान भविष्यामध्ये किती पैसे देऊन जाणार आहे, हे सागवान कुठल्या जातीचा आहे, कधी लावला, कुठून आणलाय, या सर्व प्रश्नाची उत्तरे घेण्यासाठी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार. शुभम चंद्रकांत ससाणे.
शुभम चंद्रकांत ससाणे. आणि काय आपलं ह्या सागवानाविषयी काय, कधी लागवड केली आपण?
त्याला दीड वर्ष झाले.
दीड वर्ष झाला. आणि का बरं लावा वाटलं तुम्हाला हे सागवान?
एक ते आलते साहेब, त्यांनी म्हणले टिश्यू कल्चरचे आपल्याकडे रोप आहेत, कलम आहेत.
हा, बरं, टिश्यू कल्चरचे आहेत का हे?
हा, टिश्यू कल्चरचे.
बरं, हा.
मग त्यांनी आल्यानंतर ती सगळी फाईल ही दाखवली, तिकडल्या शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करायला लावला.
हम्म. हो.
मग नंतर मग ते केवढ्याला काय विचारपूस करून आम्ही निर्णय घेतला लावण्याचा.
हा हा हा. मग किती रुपयाला रोप मिळालं तुम्हाला त्यावेळी?
ते आपल्याला एकशे पाच रुपयाला बसलं.
एकशे पाच रुपयाला.
हम्म.
आणि काय बरं तुम्ही वाटलं का तुम्हाला हे परवडेल आपल्याला म्हणून?
आता काय एक आंतरपीक म्हणून लावा म्हणलं.
हा हा.
हम्म.
सुरुवातीच्या तर काळात तुम्ही हे ड्रॅगन फ्रूट केले आणि त्याला एक आपलं आंतरपीक सावली होईल, त्याचा काही उपयोग ह्या पिकाला होईल, त्याला काही सनबर्निंग वगैरे होत असते म्हणे, त्याच्यासाठी उपयोगाला येईल म्हणून तुम्ही लावलं सुरुवातीला.
हो हो ते हम्म हम्म. हो
मात्र त्यामध्ये सागवानच का चॉईस केला तर येणाऱ्या काळात चांगले पैसे मिळणार आहेत, बरोबर आहे?
हो हो.
तर मग आता ह्याला ह्या झाडाला दीड दोन वर्षे होत आलेले आहे, दीड वर्ष होऊन गेलेला आहे.
हो, दीड वर्ष झाले. हम्म.
तर हा किती उंचीचा झाला आहे?
ते मिनिमम अठरा वीस फूट झालेलं आहे.
अठरा वीस फूट झाला आहे. आणि या ठिकाणी आम्ही बघतो की वीस फुटापर्यंत त्याला एकही कुठं फांदी येऊ दिलेली नाही तुम्ही, अगदी सरळच्या सरळ तो वाढलेला आहे. आणि जरी का फांद्या काही आल्या तरी वरची वरती तुम्ही त्या
हो, छाटणी काढतो.
त्याच्यावर छाटतो आम्ही त्याच्या.
फांद्या काढतात.
हम्म.
तर फांद्या कशा काढता मग तुम्ही त्या?
आणि आतापर्यंत ते वाकत होतं, आता त्याला ते एक जुगाड म्हणून एक कातर आणलेली आहे, त्याला एक येळू बांधून ते छाटतो.
हा होय,
हम्म.
हा, मग आता किती फुटापर्यंत काढता येईल तुम्हाला त्याच्यावरून? मग
एक
पंचवीस फुटापर्यंत वरी उंची करायची आपल्याला त्याची.
पंचवीस फुटापर्यंत काढता येईल.
पंचवीस फुटापर्यंत लास्ट करायचं आपल्याला त्याचं.
जर पंचवीस फुटापर्यंत जर तुम्ही त्याला काढू शकलात तर या झाडाला जो बुडात भाव मिळणार आहे तो तुम्हाला पंचवीस फुटापर्यंत सुद्धा मिळणार आहे.
पंचवीस फुटापर्यंत मिळणार आहे. हा
आणि आजकाल आम्ही बघितलं बरेच झाडं सागवानाची काही ठिकाणी आम्ही बघितलं की फक्त पाच फूट सरळ लाकूड जातं आणि वरी पुन्हा फांद्याच फांद्या असतात.
हा ती साधे ला- साग आहे ना ते.
हा, साधा साग आहे, त्याची व्हरायटी वेगळी आहे.
हम्म. ही सुधारित साग आहे साग आहे आणि टिश्यू असल्यामुळे ह्यांची हाईट सरळ जाते, त्याला फुटवा होत नाही तेवढा.
हा हम्म
फुटवा झाला तरी आपण काढू शकतात.
हा हा
आणि जसं पुढे आपली हाईट ठेवायची तिथून पुढे पुन्हा त्याच्यावरी त्याच्या फांद्या फोटो द्यायच्या.
मी आता तुमच्याकडे येतोय की या ठिकाणी त्यांचे वडील आपल्या कॅमेऱ्यासमोर आहेत आणि त्यांनी आपल्या शेतामध्ये सोयाबीन हे ते आपली साधी सुधी पिकं, पारंपरिक पिकं यावर्षी बाजूला सोडलेली आहेत मागच्या वर्षीपासून, आणि आपल्या शेतावर आता हे सागवानाचं पीक घेतलंय ज्याच्यामध्ये की ड्रॅगन फ्रूट वगैरे ते आंतरपिकं चालू आहेत.
हा.
हो,
तर तुमचं नाव आणि गाव, पत्ता, फोन नंबर सांगा.
नमस्कार. <clears throat> चंद्रकांत रामराव ससाणे, राहणार सोनीजवळा, केज तालुका, जिल्हा बीड.
इकडे सांगा प्रेक्षकांना. काय तुम्ही हे कुठल्या व्हरायटीचा आणला सागवान आता?
ही टिश्यू कल्चरचं आहे.
टिश्यू कल्चरचा आहे.
हम्म.
आणि ह्याचं वैशिष्ट्य काय सांगितलं तुम्हाला मग आता?
गोष्टीचं म्हणजे कशामुळे आम्ही हे
हा, ह्याची निवड का केली तुम्ही? काय कशा काय वैशिष्ट्य आहे?
याची निवड म्हणजे कसं केलं, ते साहेब लोक आलते आमच्याकडे की अशी अशी आमची सागाची रोपं आहेत, असा असा साग आहे आमचा, हाईट सरळ जाते, फोटो होत नाही तेवढा.
हो. हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांनी सुद्धा आम्हाला आणले, दाखवले, दुसरे बाग नेऊन मला दाखवले त्यांनी.
हो.
आम्ही बघायला गेलो, तिथं आम्ही <clears throat> बघून आल्यानंतर पण आम्ही निर्णय घेतला साग लावायचा. मग म्हणलं साग लावलीस पण आम्हाला ह्या ड्रॅगन फ्रूटला काही आमचा त्रास होऊ नये. तर ते म्हणले त्याला त्रास होत नाही, म्हणजे त्याला उलट सावली होईल म्हणजे तुम्हाला त्याची. म्हणजे आमच्या डोक्यात बसलं, म्हणलं तर लोक काय करतात म्हणलं साग ते ड्रॅगनला उन्हात म्हणजे उन्हाचा त्रास झाला फक्त जास्त.
हो.
मग त्याच्यामुळे ते काय नेटचं कापड हातरतात. मग ते नेटचं कापड हातरायच्या ऐवजी म्हणले मग तुम्ही हे केलं तुम्हाला ह्याचा ह्याचा बेनिफिट भेटेल
हो.
आणि सागाला बेनिफिट होईल तुमचा, सा- कारण सावली होईल त्याला म्हणजे तुमची, त्यामुळे ती सनबर्नी होणार नाही सागाला, हे आपलं ड्रॅगन फ्रूटला.
हो. ड्रॅगन फ्रूटला.
हम्म. म्हणून आम्ही ते निर्णय घेतला लावायचा.
बरं, आता हे किती वर्षानंतर तोडणीला येईल मग आता?
त्याला आठ ते दहा वर्ष लागतात कट करण्यासाठी, कमीत कमी आठ वर्ष.
आठ वर्ष, कमीत कमी आठ वर्ष आणि जास्तीत जास्त दहा वर्ष.
हम्म.
तर आज ह्याला एक दीड वर्ष होऊन गेलं असेल, दीड वर्ष.
हा, दीड वर्ष, दीड पावणे दोन वर्ष झाले. हो,
मग ह्याचा आज रोजीचा रेट काय आहे तुम्हाला माहिती आहे बाजारामध्ये?
आता आम्ही बघतो आम्ही नेट नेटवरती याच्यावरती तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार असा भाव आहे त्याचा.
हा हा पाच हजारापर्यंत सुद्धा आहे.
पाच हजारापर्यंत आहे.
मग ते लाकडाच्या क्वालिटीवरती आहे.
ते लाकडाच्या क्वालिटीवर भाव आहे त्याचा.
जर तुमच्या ह्याला फांद्या वगैरे असतील, त्याला काही जॉईंट असतील, त्याला काही फुटवे फुटलेले असतील तर लाकूड एवढं क्वालिटीचं मिळत नाही.
हम्म मिळत नाही.
मात्र तुम्ही आज त्याच्या सर्व फांद्या काढून घेतलेल्या आहेत आणि हे पूर्ण लाकूड अगदी एका रेषेत मिळणार आहे.
हो,
तर याला जो भाव बुडामध्ये मिळणार आहे तोच भाव तुम्हाला वरील पंचवीस फुटाला सुद्धा मिळणार आहे.
रेषेत मिळणार आहे. तो शेंड्यापर्यंत मिळणार आहे. हम्म.
आणि आज जर याचा कमीत कमी भाव बघितला तर अडीच हजार रुपये प्रति घनफूट याचा लाकडाचा भाव आहे.
आहे,
आणि जास्तीत जास्त भाव जर बघितला तर साडेपाच हजार रुपयापर्यंत सुद्धा या सागवानाचा भाव चाललेला आहे.
भाव चाललेला आहे.
म्हणजे आठ ते दहा वर्षानंतर या ठिकाणी किती पैसे होतील असं वाटतं तुम्हाला? मग त्याला कधी तर्क लावलाय, अंदाज केलाय?
हे आपण आम्ही त्याचं गणित काढलेलं नाही आपण त्याचं.
एक लाकूड कितीचं होईल याचा अंदाज आहे तुम्हाला? एक झाड कितीचं होईल याचा अंदाज आहे?
आम्ही धरला एक झाड समजा कमीत कमी वीस तीस हजाराचं होईल.
आजच्या बाजारभावानुसार, आजच्या बाजारभावानुसार आणि तुमच्या आजच्या अंदाजानुसार मात्र आणखी त्यासाठी आठ वर्ष जायचे आहेत.
आम्ही धरलंय आम्ही आजच्या बाजारभावानं. हम्म आठ वर्ष
जरी दहाव्या वर्षी जरी तुम्ही ही बाग विक्रीला काढली तरी सुद्धा आठ वर्ष जाणार आहेत.
आठ वर्ष
आणि मला वाटतं जागा जमीन चांगली आहे, काळीची आहे, कसदार आहे, तुम्हाला दहा वर्ष याला वाट बघायची गरज लागणार नाही.
हम्म नाही लागत, तोडण्या नाही येणार.
आठव्या वर्षी हा बाग तोडणीला येणार आहे. आता हे ड्रॅगन फ्रूट किती दिवस चालणार आहे मग?
ड्रॅगन फ्रूट चालतं वीस पंचवीस वर्ष चालतंय.
म्हणजे जेवढे दिवस ड्रॅगन फ्रूट आहे तेवढे दिवस जर तुम्ही सागवान ठेवला तर आणखी पैसे त्याचे वाढतच जाणार आहेत.
तेवढे दिवस आम्ही साग होणार आहेत मग आणखी पैसे वैसे वाढत जाणार.
आणि सागवानाचं लाकूड म्हणजे सोनं आहे, ज्याचं की चोवीस कॅरेट सोनं म्हणून बघितलं जातं, ज्याचं की फर्निचर अत्यंत उच्च प्रतीचं असतं आणि अत्यंत महाग स्वरूपाचं असतं.
उच्च प्रतीचं
ते अशी लाकडं यांनी या शेतामध्ये उत्पादन करायचं ठरवलंय. म्हणजे एक पीक घेता घेता दुसरं पीक त्यांनी आपल्या शेतावर आणलेलं आहे आणि दुसरं पीक घेता घेता या जमिनीत त्यांनी तिसरं आणि चौथं सुद्धा पीक घेतलेलं आहे.
दुसरं पीक
या ठिकाणी खालची जमिनीतली बरीच पिकं त्यांनी घेतलेली आहेत.
हा चालूच असते मधलं आंतरपीक.
ड्रॅगन फ्रूट आहे.
हम्म
आता आम्ही बघतो या ठिकाणी खुरपणी वगैरे चालू आहे, स्वच्छता चालू आहे, पावसाळ्याची तयारी या ठिकाणी सुरू दिसत आहे.
चालू आहे. हा, तयारी चालू आहे आपली. हा,
आणि हा सागवान तुम्ही जरी आठ दहा वर्षांनी विक्रीला काढला तरी आज गणित करता येत नाही एवढे पैसे मिळणार आहेत.
एवढे पैसे मिळणार आहे.
आठ दहा हजार रुपये जरी तुम्ही आजच्या भावानुसार पकडले तरी सुद्धा या जमिनीमध्ये दोन एकर मध्ये किती झाडे लावलीत तुम्ही बघा आता?
त्याच्यामध्ये लावले आम्ही सातशे रोप लावले ह्याच्यामध्ये.
सातशे रोपं लावलेले आहेत.
हम्म
सातशे रोपाने जर दहा हजाराला जर एक म्हणलं तर किती पैसे होऊ लागले मग आज? किती होतात पैसे? सत्तर लाख रुपये होतात, जे की तुम्हाला सातव्या आठव्या वर्षी सत्तर लाख रुपये मिळणार आहेत. मग पारंपरिक शेतीमध्ये काय पडलंय हो?
काहीच नाही ना, त्यामुळे आम्ही इकडे वळलो.
लोक म्हणतात शेती परवडत नाही, शेती परवडत नाही आणि आत्महत्या करतो, कोणी जमीन विकतं, कोणी काय कोणी काय. मात्र जे शेती परवडत नाही असं म्हणून ओरडतात त्यांच्यासाठी हा एक चांगला प्रयोग आहे, त्यांच्यासाठी ही एक.
आपण करून दाखवायला ना बाबा शेतकऱ्यांनी.
हो, नक्कीच नक्कीच. तुम्ही या ठिकाणी सांगण्याच्या ऐवजी प्रत्यक्ष करून दाखवलेलं आहे.
हम्म आपण प्रत्यक्ष आपण करून दाखवायला लागलो.
तुमची दोन्ही मुलं सुशिक्षित आहेत, त्यांनीही चांगला अभ्यास केलेला आहे आणि त्यांनी सुद्धा या शेतामध्ये नवीन प्रयोग करण्यासाठी तुम्ही तिघांनी मिळून तिघाचं एकमत झालेलं आहे आणि तुम्ही तिघांनी आपल्या शेतीमध्ये नवीन असं शेती करून दाखवलेली आहे, जे की आपण तुमच्या घराकडे सुद्धा तिकडल्या जमिनीमध्ये सुद्धा तुम्ही सागवान लावलेला आहे, एका जमिनीत सुद्धा दीड एकर मध्ये ही लागवड आहे, या ठिकाणी दोन एकर वरती आहे.
हो, हम्म. हा, तिकडे तिकडे दीड एकर आहे, तीच लागवड केलेली आपण. हो, अशी सगळी साडेतीन एकरची बाग आहे आपली.
म्हणजे येणाऱ्या आठ दहा वर्षामध्ये साडेतीन एकर वरती जे पैसे मिळत आहेत ते पैसे खरंच नेत्रदीपक असे पैसे आहेत, जे की इतर शेतकऱ्यांसाठी एक हा एक नवा मार्ग ठरणार आहे. आपल्या पण शेतकऱ्यांना या भागातल्या वाटतं की आपण केलं पाहिजे, मात्र करायचं कोणी अगोदर.
हम्म.
तोट्यात गेलं तर अकरा लाख रुपये तुम्ही सांगितलं की गुंतवणुकीला जातात, याच्या सुरुवातीला जातात.
अकरा लाख रुपये गुंतवायचे.
जर हे जर एवढे पैसे जर सुरुवातीला लागत असतील, आता हे ड्रॅगन फ्रूट आणि तुमच्या हे सागवानाला या लागवडीसाठी अकरा लाख रुपये खर्च आला, मात्र त्यातला फक्त जरी सागवानाचा खर्च जरी धरला आपण लागवडीचा तरी सुद्धा तो बराचसा खर्च असेल, लाख सव्वा लाख रुपये.
हा, सुरुवातीला अकरा लाख रुपये खर्च, ते लाख सव्वा लाख रुपये खर्च आहे सागवानाचा.
आणि आपल्याकडले शेतकरी मग बरेचसे काय म्हणतात, डेअरिंग करत नाहीत किंवा एवढे पैसे आपण घालणार मग पैसे मिळणार की नाही मिळणार, मात्र ते धाडस तुम्ही या ठिकाणी करून दाखवलेलं आहे.
हम्म. हम्म. झाडच करून दाखवले,
आणि तुमची शेती बघून आता त्यांना सुद्धा वाटतंय की आपण अशा प्रकारची शेती केली पाहिजे आणि एक फायदेशीर शेती केली पाहिजे, शाश्वत शेती केली पाहिजे.
केली पाहिजे.
आणि एस आर टी पद्धतीने सुद्धा तुम्ही या ठिकाणी केलेलं मला असं दिसतंय, जेणेकरून तुम्ही त्याला एक बेड केलेला आहे आणि त्या बेडवरतीच हा सागवान आहे, त्या बेडवरती ड्रॅगन फ्रूट आहे आणि त्या बेडवरती तुम्ही ड्रिपच्या साह्याने याला पाणी वगैरे देताय, खतं वगैरे देताय, त्यामुळे
हो, हम्म. ड्रॅगन फ्रूट आहे. अहो, ते सागवानाला आपल्याला काहीच करायची गरज नाही ना, आपण हाला जी मेहनत करतो ती सागाला चालली ना.
हो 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 चांगल्या प्रकारची एस आर टी पद्धत सुद्धा या ठिकाणी मला दिसून येते.
हम्म.
याच्यामुळे या मुळाला असलेली जमीन अगदी भुसभुशीत राहिलेली आहे आणि त्या जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो सुद्धा वाढलेला या ठिकाणी दिसतोय.
हम्म.
म्हणजे या जमिनीतून मिळणारं उत्पन्न पाहून आता बाजूचे शेतकरी, तुमचे पाहुणे रावळे वगैरे या ठिकाणी पाहायला येत असतील, ते काय म्हणतात बरं त्यावेळी?
भरपूर.
तुमचे मित्र काय बोलतात तुम्हाला?
काय नाही, छान आहे म्हणतात, करायचं म्हणतात.
हा, कौतुक करतात तुमचं या शेतीबाबत आणि मार्गदर्शन विचारत असतील, हे आम्हाला पण करायचंय म्हणत असतील, कसं केलंय काय आम्हाला सांगा म्हणत असतील.
हो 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 करतात. हो, विचारतात ना. हो हो. हा, सांगा म्हणतात.
मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, तुमच्या मित्रांसाठी काय संदेश द्याल बरं तुम्ही?
नाही ना, केलं पाहिजे, केल्यानंतर चांगलंच आहे, प्रॉफिट आहे त्याच्यामध्ये.
हो, नवीन काहीतरी केलं पाहिजे.
हो ना. हो.
दादा तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या आपल्या जे काही हे बातम्या पाहतात त्यांच्यासाठी काय सल्ला द्याल?
नाही नाही, माझं म्हणणं आहे की शेती का परवडत नाही असं शेतकरी जे म्हणतात, शेती परवडत नाही असं म्हणणं ही चुकीचं आहे.
हो, शेती परवडत नाही असं. होय होय
शेती परवडते, पण शेतीला आधी कष्ट करावं लागतं, आधी त्याला डेअरिंग करावं लागते, आधी त्याला पैसे खर्च करावे लागते.
हो
पैसे खर्च करते केल्याच्या नंतर ते उत्पन्न आपल्याला देणारच आहे ना, म्हणून आपण हे असा निर्णय घेतला.
हो नक्कीच नक्कीच. पाहिलंय आपण की या ठिकाणी या ससाणे बंधूंनी आपल्या शेतावरती ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे, सागवानाची शेती केलेली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रकारची गुंतवणूक मोठ्या धाडसाने त्यांनी केलेली आहे आणि ती गुंतवणूक त्यांची वसूल सुद्धा व्हायला चालू झालेली आहे.
हो,
ड्रॅगन फ्रूट मधून त्यांना पैसे पहिल्या वर्षी मिळाले, दुसऱ्या वर्षी पण मिळालेले आहेत आणि तिसऱ्या वर्षीचं उत्पादन आता सुरू होण्याच्या काही प्रतीक्षेत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं वीस पंचवीस वर्षापर्यंत ही ड्रॅगन फ्रूटची शेती या ठिकाणी चालणार आहे.
हे चालणार आहे. हा,
म्हणजे आता एकदा गुंतवणूक केलेली हे कितीतरी वर्ष चालणार आहे आणि कितीतरी वर्षानंतर या ठिकाणी हे एवढे पैसे आणखी मिळत राहणार आहेत. हे सागवानाचे सुद्धा पैसे आपण आताच पाहिले किती मिळणार आहेत. म्हणजे शेती केली तर फक्त डोक्याने शेती करणं गरजेचं आहे, आयडियाने शेती करणं गरजेचं आहे, तर ती शेती नक्कीच परवडेबल होते.
गरजेचं आहे.
म्हणून या शेतकऱ्यांचा आदर्श घेऊन आपल्या भागातल्या शेतकऱ्यांनी सुद्धा अशा प्रकारची शेती करता येईल का यासाठी नक्कीच प्रयत्न केले पाहिजेत.
तर अ, आपण अ, अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्यांसाठी पुन्हा भेटूयात ॲग्रो वन महाराष्ट्रामध्ये. तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra. मी रामदास तपसे, दशरथ चौरे यांच्यासह सोनीजवळा, तालुका केज, जिल्हा बीड.
News one Maharashtra.